नमस्कार मित्रांनो, कल्पना करा की फक्त एकच गोष्ट रात्रभर भिजवून खाल्ल्याने तुमचं वय दुप्पट होईल आणि त्याबरोबर हातपाय आणि सांध्याचं दुखणं जादू झाल्यासारखं नाहीसं होईल. ऐकायला गंमत वाटते ना, पण ही गंमत नाही तर हे आहे सत्य. आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो शरीरातील रक्तप्रवाह सुधारेल, नसांना ताकद देईल आणि प्रत्येक प्रकारच्या सांधेदुखी आणि स्नायूंच्या वेदनामध्ये तुम्हाला आराम देईल. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वात चांगली गोष्ट काय आहे? ही वस्तू तुमच्या स्वयंपाकघरातच उपलब्ध असेल. गेल्या 20 वर्षात मी हजारो रुग्ण पाहिले. या सर्व रुग्णांपैकी एक रुग्ण मला आजही आठवतात. त्यांचं नाव होतं स्वप्नील. त्या रोज सांधे आणि स्नायूंच्या वेदनांनी थकल्यामुळे त्रस्त असायचे आणि त्यांचा आजचाही दिवस नीट घालवू शकत नसायचे. खूप औषधी घेऊन सुद्धा त्यांना स्थायी म्हणजे स्टेबल परिणाम मिळत नव्हता. त्यांच्या आयुष्यात खरा फरक तेव्हा आला जेव्हा त्यांना हा एक उपाय सांगितला, ज्यामुळे फक्त 3 आठवड्यामध्ये त्यांच्या वेदना ह्या कमी झाल्या आणि त्यांची ऊर्जा परत येऊ लागली. आणि तुम्हाला माहीत आहे, आज मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर आपल्यापैकी बहुतेक लोक एक प्रकारच्या वेदनामधून जात आहेत. लोकांचे हातपायामध्ये सतत सूज आणि जळजळ असते. कोणाला रात्री झोपताना पायात मुंग्या आल्यासारखं झणझणट वाटतं, तर कोणाचे सांधे इतके अकडलेले असतात की सकाळी उठणंही त्यांच्यासाठी अतिशय कठीण होऊन जातं. होय, इतकं नाही तर त्यांना थकवा, अशक्तपणा आणि कधीकधी तर चक्कर येण्यासारख्या मोठ्या गोष्टी, रक्त कमी होणं, स्मरणशक्ती कमी होणं, हे सर्व लक्षण सांगतात की तुमच्या नसामध्ये ब्लॉकेज तयार झालेले आहे आणि ते आता कमजोर होत चालले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या नसामधील हे ब्लॉकेज आणि अशक्तपणा आपण नैसर्गिकरित्या दूर करू शकतो, महागड्या औषधांशिवाय आणि कोणत्याही साईड इन्फेक्शनशिवाय किंवा साईड इफेक्टशिवाय. चला तर थोड्या वेळात मी तुम्हाला तो सोपा आणि घरगुती उपाय सांगणार आहे जो तुमच्या आयुष्यात एक नवी दिशा देऊ शकतो. नसामध्ये अशक्तपणा असू द्या किंवा ब्लॉकेज असू द्या, हे का होतं सगळ्यात आधी हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं असतं. आधी आपण ते समजून घेऊया, कारण तेच खूप महत्त्वाचं आहे की नसामध्ये अशक्तपणा किंवा ब्लॉकेज नेमकं होतं तरी का? तसं तर याची अनेक कारणे असू शकतात, पण सर्वात मोठं कारण आहे डायबिटीज म्हणजेच मधुमेह. हो, जेव्हा रक्तातील साखर जास्त होते तेव्हा तुमच्या नसा हळूहळू कमजोर होऊ लागतात. याला आपण डायबिटीज न्यूरोपॅथी म्हणू शकतो आणि म्हणतात सुद्धा. दुसरं कारण म्हणजे हाय ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब. तिसरं सुद्धा कारण आहे ते म्हणजे शरीरात कोलेस्ट्रॉलची जे लेवल आहे ते जास्त होणं, शरीरात जास्त चरबी जमा होणं. आणि चौथं कारण आहे ते म्हणजे संक्रमण. पाचवं आहे हॉर्मोनल असंतुलन आणि सहावं आहे किडनी किंवा यकृतात विषारी पदार्थ, टॉक्सिन्स. या सर्व गोष्टी मिळून तुमच्या नसामध्ये अशक्तपणा निर्माण करतात.
आणि यामुळे वेदना, थकवा आणि शरीराला अतिशय कमजोरी येऊ लागते. त्यामुळे बऱ्याचदा शरीर पूर्णपणे कमजोर आणि चांगलं चालणं बंद करतं. पण चांगली बातमी ही आहे की या सर्व समस्येवर मात करण्यासाठी एक असा उपाय आहे जो तुमच्या स्वयंपाकघरात ठेवलेला आहे आणि तो तुम्हाला अगदी साध्या वस्तूपासून सहज तुम्ही बनवू शकता. आणि तोच आता मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे, ते पण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय साधा आहे पण तो कसा बनवायचा हे बघा. मित्रांनो, हा उपाय तीन खूप साध्या वस्तूपासून बनवला जातो. हा उपाय सांगितल्यावर मी तुम्हाला त्या उपायासोबत एक उपाय बूस्टर स्टेप देखील सांगेन, जी याचा परिणाम दुप्पट तिप्पट करू शकते. पण त्याबद्दल जाणून घेण्यापूर्वी हा उपाय कसा बनवायचा आपण आधी ते बघूया. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला काही गोष्टी लागतील. सर्वात आधी तुम्हाला एक स्टीलचं भांडं घ्यावं लागेल. त्यात तुम्हाला एक ग्लास पाणी घालून गॅसवर उकळू द्यायला ठेवावं लागेल. आता बघा, ते उकळायला लागल्यावर त्यात सर्वात आधी आपल्या स्वयंपाकघरात उपलब्ध असणारी मसाल्यातील पदार्थ म्हणजे दालचिनी याचा एक छोटासा तुकडा घालावा लागेल. त्यानंतर एक मोठी वेलची, जिच्या आपण काळ्या रंगाची वेलची देखील म्हणतो, ते टाकायची आहे. आता बघा, आणि शेवटी तुम्हाला 2 लवंगा घेऊन त्या ठेचून कुटून त्या पाण्यात टाकायच्या आहे. पण आता येथेच आपलं पूर्णपणे मिश्रण झालं असं नाही, मेन प्रोसेस खरी पद्धत तर इथून आहे. आता या तिन्ही गोष्टींना त्या पाण्यात 2 ते 5 मिनिटे उकळू द्या, जेणेकरून त्यांचा रस चांगल्या प्रकारे पाण्यात उतरेल. आणि मग गॅस बंद करून पाणी सामान्य तापमानापर्यंत थंड होऊ द्या. आता याला तुम्हाला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, तुम्ही बाहेर नॉर्मल टेम्परेचरमध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला थोडं गोड आवडत असेल तर तुम्ही थंड झाल्यावर त्यात गुळाचा एक छोटासा तुकडा किंवा छोटासा मधाचा तुम्ही थेंबसुद्धा टाकू शकता. पण जर तुम्हाला मधुमेह असेल तर गुळ किंवा मध घालणं टाळा. बघा मित्रांनो, आता हा उपाय घेण्याची योग्य वेळसुद्धा असते, पण ती कोणती? हा उपाय घेण्याची सर्वात चांगली वेळ म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर साधारण अर्ध्या तासाने. होय, फक्त एक ग्लास रोज 10 ते 12 दिवस जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला फरक खूप लवकर जाणवू शकते. शरीरातील ऊर्जा, ताकद, सांधेदुखी या सर्वात आराम मिळेल आणि तुमचा ब्लॉकेज होता तो आता नसा देखील हळूहळू उघडायला लागतील. आता सिगरेट जे बूस्टर स्टेप आहे ती तर खूप महत्त्वाची आहे आणि बऱ्याच लोकांना ही स्टेप काय आहे आणि नेमकं याचा वापर कसा करायचा हेच माहिती नाही. त्यामुळे आता व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघा, तुम्हाला याचा फायदा दुपटी तिपटीने होऊ शकतो. हे जे बूस्टर स्टेप आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा की काय आहे ते स्टेप. आणि ही स्टेप अत्यंत साधी सोपी पण करायला थोडीशी अवघड आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा.
आता बघा, आपण जाणून घेऊयात ती सिगरेट बूस्टर स्टेप. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं की मी तुम्हाला एक अशी स्टेप सांगेन, एक अशी पद्धत सांगेन जी तुमच्या या उपायाचा फायदा 3-4 पटीने जास्त वाढवेल. आता विश्वास ठेवा, ही स्टेप काही बंधनकारक नाही, पण जर तुमच्याकडे थोडा वेळ असेल, जर तुम्ही ती केली तर तुम्हाला फायदा दुपटी तिपटीने नक्की मिळतो. तर मी म्हणते ना, तर 3-4 पट परिणाम 100% मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. जेव्हा तुम्ही हे पेय पिऊन घेता त्याच्या 15 मिनिटाच्या आत तुम्हाला एक छोटा चमचा ते बडीशेप असते म्हणजे सोप चावून खायची आहे. आता बघा, बरेच लोक म्हणतील यात काय आहे. होय, ही छोटीशी स्टेप या पेयाचा परिणाम दुप्पट करू शकते, कारण बडीशेप म्हणजेच सोप तुमचे पचन डायजेशन जे असते ते चांगलं करते आणि त्या तिन्ही मसाल्यांचे औषध गुणधर्म शरीरात आणखीन खोलवर पोहोचतात. याचा थेट परिणाम आपल्याला दिसायला लागतो. आणि जर तुम्ही सलग 1 महिना या नियमाचे पालन केले तर तुमच्या नसामधील ब्लॉकेज संपण्यास तर मदत मिळेल, पण तुमच्या हातपायांच्या वेदना आणि शरीरातील थकवा यातही तुम्हाला खूप फायदा जाणवेल. या उपायात असं खास काय आहे? तुम्हाला कदाचित वाटत असेल की या उपायाचं असं काय खास आहे, हा इतका प्रभावी कसा असू शकतो, तर तो तुम्हाला देखील समजेल. बघा, दालचिनीमध्ये सेमेनलाइट जे ॲसिड असतो ते असतो आणि अँटीऑक्सिडंट असतात जे रक्तातील साखर पूर्णपणे नियंत्रित करतात आणि नसामध्ये जमा झालेली चरबी हे वितळतात. मोठा वेलची तुमच्या शरीरात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम पोहोचवते, जे रक्तदाब नैसर्गिकरित्या संतुलन ठेवतात आणि तुमच्या हृदयाचे ठोके देखील मजबूत करतात. लवंगामध्ये युनेनॉल नावाचा संयुग असतो जे सूज आणि वेदना दोन्हीही कमी करतं. यामुळे हातपायांची सूज, वेदना आणि मुंग्या येणं हळूहळू या उपायामध्ये कमी होऊ लागतं. बोनस फूडसुद्धा सांगतो नसांना निरोगी ठेवण्यासाठी. मित्रांनो, आता बोलूया त्या बोनस फूडबद्दल, जे म्हणजे नसांना निरोगी ठेवण्यासाठी चांगले असतात आणि ते तुम्ही आहारात समाविष्ट केले पाहिजेत. पहिलं आहे अलसीचे बी. यात ओमेगा-3 असतं, जे फॅटी ॲसिड असतं त्याला कमी करतं. याला तुम्ही भाजून किंवा बारीक करून सकाळी एक ग्लास दुधामध्ये, पाण्यामध्ये, दह्यासोबत नक्की खाऊ शकता. त्यानंतर चिया सीड्स असतात. यात लोह, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे थकवा दूर करतात, नसांना आराम देतात आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत करतात. मित्रांनो, या तिन्ही गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर नक्की तुम्हाला याचा चांगला परिणाम मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.